मलाच कधी कधी सोहमला मी जे बोलते ते ऐकून वाईट वाटतं. म्हणजे माझा पहिला सीन होता जे त्याला हडतोड करण्याचा आणि मला असं सीन केल्यानंतर असं होतं की अरे यार, सॉरी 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 सॉरी.
कितीही नाटक केलंस इनोसंट, प्रेक्षकांना माहितीये तू काय कांड करतेस.
इनसे होता ही नहीं है, इनको आता ही नहीं है, नहीं करते, रोमांस नहीं करते.
खूप सुंदर दिसताय आणि काय म्हणजे कॉम्प्लिमेंट दे जरा, किती छान दिसताय त्या.
मी कॉम्प्लिमेंट, दोघे खूप छान दिसतात.
काजलनी साडी नेसली तर ते वेगळं काहीतरी वाटलं असतं ना की काजलनी साडी नेसली आहे.
काजलने साडी नाही नेसले, you all know the reason की आता सोहमची बायको कोण आहे. सो ती त्याच्या बायको बनून मिरवते त्याची.
पण मी काहीतरी वेगळंच इकडे ग्रुपिंग बघते ह्याच्या तुमच्या ह्याच्यामध्ये काजल कशी काय आणि तू येऊ कसं काय दिलंस तिला?
मीच बहुतेक हा प्लॅन केला आहे.
हां. बरोबर.
<laughs>
आणि सासूने सांगितलेलं आहे की नाही बोलवायचं, तरी पण तिला तिचंच करायचं आहे.
खूप मोठ्या मनाची आहे अनामिका ॲक्च्युली. एवढं सगळं होऊन सुद्धा ती मॉडर्न पण आहे. तिला असं वाटतं की ठीक आहे, जाऊ दे, it's okay, things happen. म्हणून मग ती जरा <laughs>
का नवीन तुझा काही प्लॅन आहे?
ते कळेल ना त्यांना, एपिसोड बघताना कळेल त्यांना माझा काय प्लॅन आहे तो.
करेक्ट.
पण खूप मोठ्या मनाची आहे अनामिका, म्हणून तिने घेतलं तिला ग्रुपमध्ये.
तुम्हाला माहिती, लिटरली कमेंट्समध्ये लोक कळकळीने सांगतायत की अरे तुला दिसत का नाहीये, तुझी सून कशी आहे.
हो,
नाही ना, आता इतकं असं छान आणि साधी आहे ना बिचारी, त्याच्यामुळे मला नाही का, हिचा चेहरा इतका गोड आहे, त्याच्यामुळे ना असं काही वाटतच नाही की ती असं काही करू शकेल. आणि माझा मुलगा तर अगदीच शांत आहे, म्हणजे <laughs> त्याच्यामुळे ती सगळ्यांना आम्हाला छान गुंडाळते
खूपच. <laughs>
आणि हे सगळे छान गुंडाळून घेतात.
आणि ह्याच्या हां, पण ह्याच्यावरती माझा नवरा मला प्रत्येक वेळेस दरडावतोय बरं का, पण त्याचा काही फारसा उपयोग होत नाहीये.
हो.
खरं सरप्रायझिंग, कारण का मी तुला पहिल्यांदा इतक्या अशा डार्क शेडमध्ये बघते. आधी वाटलेलं की मस्त यार अनामिका एकदम छान असेल आणि नंतर जी ती बदलली आहे. पण तुलाही आयडिया होती की आपल्याला कसं कॅरी करायचं, कारण का तू आत्तापर्यंत क्यूट गर्ल एरामध्ये होतीस.
हो. म्हणजे मला पहिल्यांदा ब्रीफ देतानाच हे सांगितलं होतं की दिस गर्ल ही निगेटिव्ह होऊ शकते. आता होऊ शकते, नाही होऊ शकत, आपण आपल्या ह्या विश्वात माहिती आहे तुला की झटक्यात डिसिजन्स बदलतात. सो मलाही जेव्हा सांगितलं होतं की हां, काही एपिसोड्सनंतर तुझं नेगेटिव्ह आम्ही रिव्हील करू, पण ते रिव्हील होता होईना, त्याच्यातच 2 महिने वगैरे गेले की मी गोड मुलगी, छान मुलगी वगैरे. एका पॉईंटला मलाच ते वाटायला लागलं की अनामिका खरंच गोड मुलगी आणि छान मुलगीच आपण पुढे पुढे कंटिन्यू करणार आहोत. आणि मग नंतर एक सीन येतो की ज्यात मी नेगेटिव्ह होते वगैरे. मला खरं सांगायचं तर मला ह्या सीन्समध्ये खूप मज्जा येते. म्हणजे असं मनापासून असं नाही, पण खूप ड्रामा करायला मिळतोय, खूप असं म्हणजे जेव्हा या हां, माझ्याकडे या वळलेल्या असतात तेव्हा मी अगं आई अहो कसं काय, आणि ते वळल्यावर अरे यार हेच काय वगैरे, एवढं केवढं नाटक करायला लागतंय.
एक्सप्रेशन्स चेंज पटकन करायला मिळतात. हां.
So challenging, yes, definitely challenging in terms of जे आपण नाही होत ते करणं.
मलाच कधी कधी सोहमला मी जे बोलते ते ऐकून वाईट वाटतं. म्हणजे माझा पहिला सीन होता त्याला हडतोड करण्याचा आणि मला असं सीन केल्यानंतर असं होतं की अरे यार, सॉरी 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 सॉरी, खूप बोलते ती, पण मज्जा येते करताना.
पण तुला माहिती आहे, जेव्हा ह्यांचं लग्न झालं, माझे बाबा खरंच खूप नाराज होते की त्यांना वाटलं की काजल आणि सोहमचं लग्न होईल, कारण का इतक्या प्रेमाने ते बघतात.
होईल आणि शेवट
म्हणजे म्हणजे ॲक्चुअली माझंही असंच असतं ना, की मलाही काजल सून म्हणून हवी असते आणि तेवढंच माझं माझ्या मुलावरती प्रेम आहे. तो तो म्हणतो की नाही, मला हिच्याशी लग्न करायचं आहे. So I have no choice. त्याच्यामुळे मी शेवटी हिला ॲक्सेप्ट करते.
हां,
पण आता हळूहळू मला कळेल की नाही ते माहिती नाही, पण होपफुली कळावं की ही कशी आहे.
पण आई म्हणजे साधारण अनामिकासाठी, म्हणजे अनामिकाला काही करण्याचीच गरज नसते, आई बरोबर सगळं करून घेतात असं दाखवलं आम्ही सीनमध्ये की मी ओरडण्याच्या ऐवजी पहिले हीच ओरडते, अरे काय तू बायकोकडे लक्ष देत नाही.
हां. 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 आणि त्याचा एक मेन हां, आणि त्याचा एक मेन आहे की माझं माझ्या नवऱ्याशी जसं नातं आहे, तसं मला ह्यांचं नातं व्हायला नकोय.
सो हां हां हां
त्याच्यामुळे मी तिची बाजू घेऊन तिला स्ट्राँग करायचा प्रयत्न करते, की तू बाई माझ्यासारखी मुळू-मुळू नको होऊ.
पण तिला कळत नाही खरी गरज सोहमला आहे.
<laughs>
पण मी बिचारी इनोसंट आहे. मला खरंच असं वाटतं की ठीक आहे, आता त्याने लग्न केलंय ना, तर निदान तुझा, जसं मी पत्रात लिहिलेलं की तुम्ही तुमचा संसार नीट करा, ठीक आहे, आता मला नाही माझं प्रेम मिळालं की मी करते आता गिव्ह अप, ठीक आहे.
अनामिका, म्हणजे तू आणि तृष्णा ऑफ कॅमेरा छान मैत्रिणी आहात, तर त्या मैत्रिणीला आज काय कॉम्प्लिमेंट देशील? कारण का ते बघायला प्रेक्षकांना ना, अनामिकाला काजल कॉम्प्लिमेंट.
जेव्हा मी व्हॅनिटीत आतमध्ये गेली आणि मी अशी होते, वाव किती गोड दिसताय तुम्ही, आणि साडी, तिचा रंग, ते कलर कॉम्बिनेशन, अर्थात देवीने पण खूप छान ते असं मॅनेज केलंय आणि तिला अशी क्यूट अशी मोत्यांची ज्वेलरी दिली आणि मोत्यांमध्ये कशा <laughs>
सोहमनी पण दिली नसेल इतकी इतकी कॉम्प्लिमेंट.
तो काहीच बोलत नाही.
मग सोहमला पण सांगायला लागेल, की "अरे बाबा, बायकोला कॉम्प्लिमेंट दे."
तो तो त्या तो
अशा नंतर मग तो देईल.
नाही नाही, पण काजल आणि माझी जी ऑफस्क्रीन, म्हणजे Rohini आणि माझी ऑफस्क्रीन जी काही आहे, हां, Rohini आणि तृष्णाची मैत्री, हे आम्ही काय म्हणतात टॉम अँड जेरी सारखे आहोत की आम्ही भांडत असतो. आणि एकदा कधीतरी झालं तर तू होतीस का मध्ये आमच्या, की कोणीतरी म्हटलं होतं अरे ए बास, किती भांडताय एकमेकींशी, किती भांडताय तुम्ही, बंदच होत.
हो, हो. मीच होते.
कॅमेराही बिचारा.
हो बिचाऱ्या, हो हो.
Okay, thank you.
Excited आहोत बघायला. मला असं वाटतं की तुम्ही ना एक छानशी पोस्ट द्या, आम्ही ते ऑन कॅमेरा टिपतो, म्हणजे कमेंटमध्ये वोट करा कोणती सून हवी आहे तुम्हाला सांग.
हां, म्हणजे <laughs> म्हणजे मग हे ही का ही असं.
लोक DM मध्ये येऊन येऊन विचारतात तुमचं लग्न कधी होणार आहे.
आणि मी अशीच उभी राहते.
हां, म्हणजे ही का ही?
कितीही नाटक केलंस इनोसेंट, प्रेक्षकांना माहितीये तू काय कांड करतेस.
पण ठीक आहे.
पण ही मुलाखत आउट झाल्यावर मे बी कळेल की नाही नाही ती पण चांगली आहे, चांगली होऊ शकते तिला जर
एक्झॅक्टली. हो होऊच
हां.
तिला जर सोहमने
शकतो.
फक्त पोस्ट द्या,
व्यवस्थित सपोर्ट केला तर.
म्हणजे तुला कशी अशी आणि अशी हवी की तिघी एकत्र पाहिजेत?
हां, अशी.
म्हणजे
मग आम्ही वोट करू.
ही की ही, ही की ही.
हां, इथेच जाऊ दे. ही का ही? म्हणजे ही आता आहे आणि ही कुठची?
साधारण मला तेच फिलिंग आलं, पण ठीक आहे, thank you so much.
Soham आलेलाच आहे <laughs> तो मग मागे.
बायकांमध्ये बरड.
कशी दिसते अनामिका मला सांग जरा.
अनामिका सुंदर, म्हणजे आता तिच्यासमोर मी काहीच बोलू शकत नाही. <laughs> अतिशय सुंदर. हा, तूच सुंदर दिसतेस अगं, मी इकडे बघूच शकत नाही. <laughs>
पण तू शेवटी आलास, पण इथे कॉम्प्लिमेंट वगैरे देऊन झाली काजलने अनामिकाला.
तू कुठे होतं? आणि हा सुंदर प्रेम आहे ग सवतीवर माझं.
बरोबर. नाही ग, नाही जमतच नाही त्याला.
नाही,
सवत माझी लाडकी असं आहे ते.
ते गाणं होतं ना, इनसे होता ही नहीं है, इनको आता ही नहीं है, नहीं करते रोमांस नहीं करते.
पडीही नाही.
बरं, एक उखाणा घे ना मस्तपैकी सोहम.
आई शपथ, हे बघ, ह्यासाठी मी नवीन आहे खूप, म्हणजे Trushna म्हणून पण माहिती नाही. आता कर मदत. सोहम कधी प्रेमात पडेल म्हणून बघते मी वाट, मंगळा गौरीच्या दिवशी लावेन काजलची वाट. <laughs>
तिनेच तुझं नाव उखाणा सांगितलं आणि तूच तिची वाट लावते. वा,
थोडे तिचे तिचे तिचंच modification.
thank you so much आणि ऑल the best.